नाही काय
तुम्ही लाडावलं नसतं.
तुम्ही लाडावलं नसतं आणि आई साहेबांना चढवलं नसतं डोक्यावरती हो.
नसतं.
या
गुलबावती
तुम्ही ते बाजूला ठेवा, मला
नाही, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला?
आ आ रामपुरी
हा माहिती आहे ना.
मला मारून पाहू द्यावं.
नाही ना.
अगं गुलबावती,
बोला
आबा आबा उभे उभेच करताय का?
हा काय
बोललं चाललं.
बरोबर
आबा मी काय म्हणतो, मी जात नाही इथून, मी इथून जात नाही.
बोल. हा पुढं का जात नाही?
मी आता तुम्ही तुम्हाला बघतो, तुम्ही कसं कसं करता, काय काय करता, कुठं कुठं करता, काय काय करता, मी पण तसंच शिकणार आणि घरी जाऊन तसंच करणार.
काय हा
बोल ना बोल ना बोल ना भाऊ, बोल ना बोल ना.
गुलबावती
बोला
आबा
काय म्हटलं आता तुझं?
पाय दुखतील म्हणलं खाली बसून करा.
गुलबावती, अगं तुला महालामध्ये बोलवण्याचं कारण म्हणजे एकच.
बोला. ते कोणतं?
अगं भगवंताने कुठल्या गोष्टीची आपल्याला कमी केली नाहीये.
कमी केली नाही.
सोन्यासारखे दोन मुलं दिलेले आहेत आपल्याला.
हो
हे बघ, अगं माझा विचार आहे का मुलाचं लग्न करावं म्हणून,
हो बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हो.
तर सहा महिन्यापासून आपल्या दरबारातला जो शूर सेनापती आहे, तर माझा विचार असा ठरला का त्याला बोलून घ्यावं म्हणून वापस नोकरीवरती.
हो. आहो अगोदर लग्न आपण आपल्या मुलीचं करू.
कसं तर माझा विचार आहे का मनोरंबा आणि युवराजला बोलून घ्यावं म्हणून.
बरं ठीक आहे.
ए गंग्या, काय
बापरे झालं का? आंघोळीला हिटर लावलाय. ओ बाप्पा नाही, ओ बाबा नाही नाही, ओ नाही.
बघ वरच्या मालाचा आणि युवराज मनोरंबा यांना दोघांना इथं दरबारामध्ये हजर करा.
हो आबा. युवराज
कोण आहे रे?
युवराज मनोरमाताईचा विजय असो. का बरे या.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाही केलं?
तुमच्या पप्पांनी, तुमच्या डॅडींनी, तुमच्या फादरनं तुम
डॅडी पप्पा हे सगळे एकच झालं.
एकच झालं का?
हा.
तुम्हाला बाबांनी आठवण केली, तुम्हाला दरबारात बोलवलं.
चला येत असं.
असं नाही, मधी घालून.
मग कसं? हे असं मी आता बाबाला सांगते.
म- म- मधी घालून.
नाही, मी बाबाला सांगते ना आता.
तसं नाही ना, आडी उभे राहा तुम्ही.
मग कसं? असं.
अरे राजाची पोर आहे भाऊ. आडी उभे राहा.
हा.
अ, युवराज दादा तुम्ही तडी उभे राहा. जोडीदार अ, बरोबर आहे ना?
बरोबर आहे बे. हा.
काळ मंगल
हा.
काय गल चाल.
गण. आबासाहेबांचा विजय असं आले.
आहे रे गंग्या? आले.
मग
परवानगी आहे त्यांना, पाठवा आतमध्ये.
पाय लागते बाबा, पाय लागते आई.
आशीर्वाद आहे बाळा,
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आहे बाळा.
पाय लागतो आई.
आशीर्वाद आहे.
ओय!
आणि त्या- त्याला म्हणता, त्याला.